हिवाळ्यातील थंड ड्राय हवा तुमचा मेकअप पूर्णपणे खराब करत आहे का, किंवा त्यामुळे तुमची स्किन आणि मेकअपसुद्धा ड्राय, डल, पॅची दिसतो आहे, किंवा भरपूर पाणी पिऊन किंवा हेवी क्रीम्स लावून सुद्धा काहीही फरक पडत नाही. पण जर मी तुम्हाला सांगितलं की चमकदार डुई नॅचरल मेकअप हा हिवाळ्यात पण टिकेल तर hello, welcome back to my channel. Me Pranali, makeup artist, content creator. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच कळेल. हिवाळ्यात स्किन खूप ड्राय आणि केकी होते, छानसं skincare किंवा मेकअप काम करत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विंटर स्पेशल makeup look, जो असणार आहे हायड्रेटिंग, सॉफ्ट, डुई, नॅचरल सोबतच ग्लोई, जो रोजच्या वापरासाठी अगदी परफेक्ट असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्टेप नंबर वन, हिवाळ्यातील स्किन प्रेप. खरं सांगायचं तर पन्नास टक्के चांगल्या मेकअपचं कारण म्हणजे चांगली स्किन, टवटवीत तुकतुकीत स्किन. आणि जर तुम्हाला नॅचरल ग्लोई डुई मेकअप हवा असेल तर त्यासाठी तुमची स्किन सुद्धा छान तयार असणं फार गरजेचं आहे. त्यासाठीच तुम्ही सर्वात पहिले स्किनला छानपैकी क्लीन करायचं आहे. हिवाळ्यातील कोरड्या थंड ड्राय हवेमुळे आपली स्किन फार ड्राय होते, कोरडी पडते आणि फ्लेकी सुद्धा होते. त्यासाठी नेहमी स्किनला छान असं माइल्ड असणारा फेस वॉश तुम्ही यूज करू शकता, माइल्ड क्लिन्झर यूज करू शकता. लक्षात ठेवा, आपल्याला skincare हे मेकअप पुरतंच करायचं नाही, तर रेग्युलर बेसिसमध्ये सुद्धा आपल्याला skincare करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळेच हिवाळ्यात आपल्याला डबल मॉइश्चरायझिंग ही टेक्निक यूज करणं फार गरजेचं आहे. आता डबल मॉइश्चरायझिंग म्हणजे दोनदा मॉइश्चरायझर लावणं नाही, तर ते कसं करायचं आता आपण पाहूया. सर्वात पहिले मी माझं हे डॉक्टर रिकमेंडेड आहे हे मॉइस मॉइश्चरायझिंग क्रीम ही मी माझ्या फेसवर अप्लाय करणार आहे. अगदी थोडंसंच घ्यायचं आहे आणि संपूर्ण फेसवर छान हलकी हाताने मसाज करायची आहे, म्हणजे ती छान स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होईल. छान मर्ज झालेली आहे, दिसतंय तुम्हाला. आता या क्रीमवर मॉइश्चरायझिंग क्रीमची लावायची आहे, तर त्यासाठी मी हे ब्रॉशचं सिल्क ब्लर मॉइश्चरायझिंग प्रायमर ही क्रीम लावणार आहे. ऑलमोस्ट संपत आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ही क्रीम ऑल स्किन टाईपसाठी आहे, सगळ्या टाईपच्या स्किनवर ही क्रीम इझिली जाते. आणि हलक्या हाताने त्याला सुद्धा मसाज द्यायची आहे आपल्याला. डबल मॉइश्चरायझिंग म्हणजे स्किनला दोन टाईपमध्ये हायड्रेशन लेअर प्रोव्हाइड करणे. पहिली लेअर जी आहे ती आपल्या स्किनला हायड्रेशन देते आणि सेकंड ले लेअर जी आहे ते आपल्या पहिल्या क्रीमने जे हायड्रेशन दिलं आहे त्याला लॉक करायचं काम हे सेकंड लेअर करते. फर्स्ट लेअर जी असते ती हवेतील आणि आणि स्किनमधला ओलावा जो आहे हा खेचून घेते आणि आपल्या स्किनला फ्रेश, हायड्रेटेड आणि तुकतुकीत ठेवते. या फर्स्ट लेअर जी आपण मॉइश्चरायझिंग लेअर लावली होती त्याचं फॉर एक्झाम्पल्स आहे सिरम्स, सॉफ्ट क्रीम्स, लोशन्स किंवा gel based moisturisers. Second layer जी असते ती आपल्याला आपण जे आधी स्किनला हायड्रेशन दिलेलं आहे त्याला लॉक करायचं काम ही सेकंड लेअर करते. कधी कधी काय होते, बाहेरच्या कोरड्या हवेमुळे सुद्धा जे आधी दिलेलं हायड्रेशन उडून जाते, इव्हॉपरेट होते. पण ही सेकंड लेअर काय करते, त्या आपण मॉइश्चरायझिंगची हायड्रेशनची जी पहिली लेअर दिलेली आहे त्याला लॉक करायचं काम हे सेकंड लेअर करते. म्हणजेच ते आतमधलं मॉइश्चरायझर बाहेर जाऊ देत नाही, त्याला तिथेच लॉक करते. त्यामुळे या लेअरला ऑक्लुझिव्ह लेअर म्हणतात. सोबतच ही लेअर तुमच्या स्किन बॅरियरला सुद्धा प्रोटेक्ट करते. या क्रीम्सचे एक्झाम्पल्स असू शकतात थोड्या हेवी क्रीम्स, तुमचे प्रायमर्स जे तुमच्या स्किनला हायड्रेशन देणारे पा प्रायमर्स असतात ते असू शकतात, सनस्क्रीन्स असू शकतात. ओके, आणि ही आपल्या स्किनवर एक छान प्रोटेक्टिव्ह बॅरियर लेअर सुद्धा क्रिएट करते. डबल मॉइश्चरायझिंग केल्यामुळे स्किन छान ग्लोईंग दिसते, प्लम्पअप दिसते आणि जास्त वेळ हायड्रेटेड सुद्धा राहते. खास करून विंटर सीझनमध्ये म्हणजेच हिवाळ्यात मस्ट ट्राय आहे, करून पहा. यातलीच नेक्स्ट स्टेप आहे lip care. Chapped dry lips कोणालाच आवडत नाही, त्यामुळे ड्राय असलेले लिप्स आपला संपूर्ण makeup लुकला सुद्धा खराब करतात. त्यानंतर तुमच्या आवडीचा कुठला पण लिप बाम तुम्ही यूज करू शकता. तर मी ह्या हिमालयाचा लिप बाम यूज केलेला आहे लिप्सला लावायसाठी. आता याच हिवाळ्यातील स्किन प्रेपमधली लास्ट स्टेप म्हणजे सनस्क्रीन. हिवाळ्यात सुद्धा तुम्हाला सनस्क्रीन लावणं फार गरजेचं आहे. हे सनस्क्रीन तुमच्या स्किनचं युव्ही रेज पासून संरक्षण करतं, तसंच तुमच्या स्किनवर एक स्ट्रॉंग प्रोटेक्टिव्ह बॅरियर लेअर सुद्धा क्रिएट करतं. तर मी मोस्टली हे युव्ही डुक्सचं fifty triple triple A plus हे सनस्क्रीन यूज करते. हे मला माझ्या डॉक्टरनी दिलेलं आहे, रिकमेंड केलेलं आहे. सनस्क्रीन नेहमी थोडं जास्तच घ्यायचं, आपण जी रेग्युलर मॉइश्चरायझिंग क्रीम वगैरे घेतो त्यापेक्षा जास्त अमाऊंटमध्ये सनस्क्रीन घ्यायचं आणि संपूर्ण फेसवर तो अप्लाय करायचा आहे. मार्केटमध्ये बरेच सनस्क्रीन्स अवेलेबल आहे, पण मोस्टली एस पी एफ फिफ्टीच्या जवळपास असणारे सनस्क्रीन पी एफ तुम्ही निवडायला पाहिजे. तुमच्या चॉईसचा तुम्ही कुठला पण सनस्क्रीन यूज करू शकता. इतक्यातच काही टिंटेड सनस्क्रीनसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्यामध्ये थोडासा फाउंडेशनचा टिंट असतो, ते सुद्धा चांगले असतात. ते तुम्हाला एक फाउंडेशनचा टिंटसुद्धा देतात स्किनला, त्यासोबत ते तुमच्या स्किनला प्रोटेक्टसुद्धा करतात. ओके, तर स्टेप टू, हिवाळ्यातील हायड्रेटिंग डुई बेस. ओके, हिवाळ्यातील छानशा स्किन प्रेपमुळे आपली स्किनसुद्धा छान टवटवीत तुकतुकीत दिसते आहे. Can you see? तर आता वेळ आलेली आहे याला छान हायड्रेटिंग डुई अशा बेस अप्लाय करायची. पण त्याआधी मी माझ्या स्किनला, तर त्यासाठी मी हे के ब्युटीचं इल्युमिनेटिंग ड्रॉप्स हे दोन दोन तीन ड्रॉप्स माझ्या स्किनवर लावणार आहे, म्हणजे एक छानसा डुई बेस क्रिएट होईल. तर अप्लाय करायसाठी असा हा मी ब्रश घेणार आहे.
ओके, तुम्ही पाहू शकताय, can you see lit from within the glow. Okay, आपल्या स्किनमधनंच ते असा ग्लो आल्यासारखा हा भास क्रिएट होत आहे. ओके, नाव आता वेळ आलेली आहे हिवाळ्यातील मेकअप बेसची. हिवाळ्यात मोस्टली हेवी फाउंडेशन टाळा, हलके फाउंडेशन यूज करा. तुम्ही skin tint, B B cream, C C creams use करू शकता किंवा लाईट वेट फाउंडेशन असतात ते सुद्धा यूज करू शकता. तुम्हाला हलका कव्हरेज हवा असेल तर बी बी क्रीम यूज करू शकता किंवा मीडियम कव्हरेज हवा असेल तर स्किन टिंट किंवा सी सी क्रीम यूज करू शकता. मी आता आज हे लॉरेल पॅरिसचं ट्रू मॅच फाउंडेशन यूज करणार आहे. हाय कव्हरेज असणार असणारे हे फाउंडेशन आहे, त्यामुळे हा प्रोडक्ट अतिशय कमी लागतो आणि सोबतच हा सुपर ब्लेंडेबल आहे. मी अगदी टू ड्रॉप्स घेते आहे. ओके, can you see? थोडं याला बोटाने इमल्सिफाय करते मी आणि असा स्टिपलिंग ब्रश घेतलेला आहे. तुम्ही बोटाने सुद्धा लावू शकता, पण मला फाउंडेशन ब्रशनेच लावायला आवडते. मिडल ऑफ the face पासून सुरुवात करायची, डोळ्याच्या थोडं खाली अप्लाय करायचं पहिले प्रोडक्ट, अराउंड the mouth आणि फोरहेड. सेंटर ऑफ the फेसवर पहिले प्रोडक्ट, सर्वात पहिले प्रोडक्ट अप्लाय करायचा आहे आपल्याला आणि मग नंतर तो छान संपूर्ण फेसवर बिल्डअप करायचा आहे. ओके, आता आपण छान ब्युटी ब्लेंडरने छान स्किनमध्ये छान मर्ज करून घेऊया. डोळ्यांना सुद्धा थोडं मी लावून घेतलेलं आहे फाउंडेशन. छान नॅचरल ग्लोई आपला बेस दिसतो आहे. आपण कन्सिलर सुद्धा अप्लाय केलेलं नाही. ओके, आता नेक्स्ट स्टेप आहे स्टेप नंबर थ्री, कन्सिलर. जिथे गरज आहे तिथेच कन्सिलर लावायचं आहे. जेव्हा आपण कन्सिलर यूज करणार तेव्हा आपल्याला ज्या ठिकाणी गरज आहे त्याच ठिकाणी आपल्याला कन्सिलर लावायचं आहे. तर त्यासाठी मी फॉरएव्हर फिफ्टी टू टूचं एच डी कन्सिलर यूज करणार आहे. तर मला थोडा डोळ्याच्या खाली अंडर आय थोडंसं पिगमेंटेशन दिसते आहे, इथे पॅचेस दिसतात आहे, तर याच ठिकाणी आपण कन्सिलर अप्लाय करणार. त्यासाठी मी या सेम पॅलेटमधला हा कलर घेते आहे, फाउंडेशनपेक्षा थोडा हलका आहे. ओके, आता याला आपण लावलेला आहे. ज्या ठिकाणी आपण कन्सिलर लावलेला आहे तिथेच आपल्याला ते व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. ओके, त्यासाठी हा पुन्हा मी डॅम ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे, याला आपण ब्लेंड करूया. संपूर्ण फेसवर ड्रॅग करायचा नाही, जिथे अप्लाय केला आहे तिथेच कन्सिलरला छान डॅब डॅब करत ब्लेंड करायचं आहे. Can you see? I believe तुम्हाला डिफरन्स दिसत असेल. आपण ज्या ठिकाणी गरज होती तिथेच कन्सिलर अप्लाय केलेला आहे आणि इन्स्टंटली एफर्टलेसली तुम्हाला हा ब्लेंड झालेला आहे आणि हा डिफरन्स सुद्धा तुम्हाला दिसत आहे. Step number four, creamy products blush. तर हिवाळ्यातील नॅचरल ग्लोसाठी माझा ऑल टाईम फेवरेट म्हणजे हा क्रीमी ब्लश आहे. त्यासाठी मी हे स्विस ब्युटीचं cream it up blush use करणार आहे. याचा शेड आहे रोझी ट्रिल म्हणून. हे क्रीमी ब्लश क्रीमी प्रॉडक्ट असल्यामुळे आपल्या ह्या क्रीमी लिक्विडी मेकअप बेसवर हे अगदी एफर्टलेसली मर्ज होणार, ब्लेंड होणार. अगदी थोडंसंच घेतलं आहे, हे मी आता अप्लाय करणार आहे. थोडंसं नाकावर लावूया आणि अशा ब्रशने आपण याला आता पहिले छान ब्लेंड करून घेऊया. टेम्पलपासून towards the apple of the चीकवर यायचं आहे आपल्याला.
या ब्रशलाच थोडंसं उरलेलं आहे, तेच आपण आपल्या डोळ्यांना सुद्धा लावून घेऊया आणि अशा ब्युटी ब्लेंडरनी आता याला छान आपण ब्लेंड करूया. छान ॲपल ऑफ the चिक्सवर हे छान अप्लाय झालेलं आहे, स्किनमध्ये छान मर्ज झालेलं आहे. फाउंडेशनचाच पार्ट आहे किंवा स्किनमधनंच ते बाहेर आलं आहे असा इफेक्ट येतो आहे. मी ब्रॉन्झर यूज करणार आहे आणि त्या ब्रॉन्झरसाठी मी हे माय ग्लॅमचं पोज हा ब्रॉन्झर शेड आहे. दोन शेड्स आहे याच्यामध्ये, एक टेराकोटा आणि दुसरा शेड जो आहे तो सिनॅमनम. तर दोन्ही आपण शेड्स हे पावडर प्रोडक्ट आहे. तर अशा या ब्रशनी मी घेते आहे ब्रशवर आणि एक्सेस डस्ट ऑफ करायचा आणि आपण जे ब्लश लावलं होतं अगदी त्याच्या खालीच आपल्याला ते अप्लाय करायचं आहे, थोडं स्किनला थोडं हलकं डायमेन्शन देण्यासाठी, कारण नाहीतर आपला संपूर्ण फेस जो आहे असं खूप प्लेन वाटेल. याला छान पुन्हा अशा ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करायचं आहे. यामुळे आपल्या फेसला असं स्कल्प्टेड लुक आलेला आहे. Can you see? Okay, step number five. आता आपण या बेसला थोडं सेट करूया. लूज ट्रान्सल्युसंट पावडर यूज करणार आहे. हे loose translucent powder setting powder जे असतात हे खूप नॅनो पार्टिकल साईज असते यांची आणि कॉम्पॅक्ट पावडरपेक्षा थोडे लेस पिगमेंटेड असतात. त्यामुळे जेव्हा आपण हे अप्लाय करतो त्यामुळे आपल्या मेकअपला असा नॅचरल लुक दे दिसतो मिळतो. त्यासाठी मी हे लॉरा मर्सरीचं पावडर लूज पावडर यूज के करणार आहे. त्यासाठी असं पिझ्झा पफ घेणार आहे आणि डायरेक्टली अप्लाय करायच्या आधी थोडं हातावर काढून घेते मी ते. आणि आता सर्वात पहिले मी अंडर the I लावणार आहे, कारण तिथे लगेचच क्रीजिंग होते. आणि आपण जे जिथे ब्रॉन्झर लावलं होतं त्याच्या खाली लावूया, ठीक आहे. आणि थोडंसं जे उरलं आहे ते डोळ्यांवर लावूया. तर डोळ्यांचं खालचं सोडून आपल्याला सर्व ब्लेंड करायचं आहे व्यवस्थित. ओके, त्यासाठी असा बिग फ्लफी ब्रश घेतलेला आहे आणि ते सगळं मी छान ब्लेंड करते आहे. Step number six, winter friendly soft eye makeup. हिवाळ्यामध्ये eye makeup करताना मोस्टली वॉर्म ब्राऊन शेड्स निवडा, कारण त्या संपूर्ण मेकअपला ब्राईट ब्राईटन अप करतात, ग्लोई दाखवतात. फार ग्लिटरी किंवा शिमरी eye makeup अवॉइड करायचा. आपला मेन फोकस असतो हा मेकअप बेसवर. आपला मेकअप बेस हा ग्लोई दिसला पाहिजे, डुई दिसला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी थोडं ग्लिटरी शिमरी eye makeup करण्याऐवजी जर सॉफ्ट eye makeup तुम्ही केला तर तो संपूर्ण मेकअप हा खूप छान दिसेल. फॉरएव्हर फिफ्टी टूचं summer breeze eye shadow palette घेतलेला आहे. Can you see? यामध्ये सगळे जे आहे वॉर्म कलर शेड्स आहे, वॉर्म्स, येलोज आणि ब्राऊन, वॉर्म ब्राऊन शेड्स आहे. आपण मगाशीच आपल्या आय आईजला छान सेट केलेला आहे, पावडरसुद्धा अप्लाय केला आहे. पॅलेटमधला हा शेड घेते आहे मी आणि माझ्या संपूर्ण आयलिडवर मी ब्लेंड करणार आहे. आता नाव सेम पॅलेटमधला हा मिडलाईट ड्राईव्ह हा कलर घेणार आहे. हा थोडा डार्क ब्राऊन शेड आहे. आयलिडवर अप्लाय करायचं आहे, सेंटर ऑफ the आयलिडवर.
आणि व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. एन वाय एक्सची काजळ पेन्सिल आहे, थोडी ब्लू शेड आहे याचा. डायरेक्ट पेन्सिलनीच करूया आपण अप्लाय. हे ब्राऊन कलरचं काजळ आहे, के ब्युटीची काजळ पेन्सिल आहे. हे मी टाईट लाईन करून घेणार आहे माझ्या अप्पर वॉटर लाईनला आणि लोअर वॉटर लाईनला. आता आपल्याला असा स्पुली घ्यायचा आहे. याच आयशॅडो पॅलेटमधला हा डार्केस्ट ब्राऊन शेड घेणार आहे या स्पुलीवरच मी. आणि यानी आता आपल्याला काय करायचं आहे, आयब्रोज सेट करून घ्यायचे आहे. एक्सेस पावडर होतं ते काढून घेऊया स्मॉल ब्रशनी. पावडर सेट झाला आयब्रोजच्या आईजच्या खाली. आता वेळ आलेली आहे मस्कराची. त्यासाठी मी हे मार्सचा can you see voluminize mascara use के करणार आहे. एक्स्ट्रा प्रोडक्ट काढून घ्यायचा. वन ऑर टू कोट आपल्याला आपल्या आयब्रोजला आय लॅशेसला द्यायचा आहे. इन्स्टंटली I lashes जे असतात इलॉंगेटेड दिसतात. मस्करा लावताना बिलकुल घाई करायची नाही, कारण मला वाटतं तो मेकअपमधला व्हिलन आहे, कारण जर तो खाली लागला आणि मग त्याला रिमूव्ह करणं खूप अवघड जातो, त्यामुळे बिलकुल घाई करायची नाही, सावकाश लावायचा. स्टेप नंबर सेवन, हिवाळ्यातील लिप केअर आपण ऑलरेडी केलेली आहे. आता लिपस्टिक अप्लिकेशन. आणि जर लिपस्टिक लावायची असेल तर हायड्रेटिंग क्रीमी लिपस्टिक्स तुम्ही हिवाळ्यात वापरा, त्यामुळे तुमचे लिप्स असे कोरडे पडणार नाही, ड्राय पडणार नाही. मॅट फिनिश लिपस्टिक वापरायची असेल तर वापरू शकता, पण त्यावर थोडा हलका ग्लॉस लावा. तर तर काही विंटर साठी स्पेशल शेड्स आता आपण पाहूया. पहिला शेड आहे, इथे बघू शकता तुम्ही प्लम ब्राऊन शेड तो. त्यानंतर रोजे पिंक हा शेड सुद्धा छान दिसतो, किंवा असे सॉफ्ट ब्राऊन्स जे असतात हे शेड सुद्धा फार फार छान दिसतात. प्लम्सचे सगळे शेड्स इंडियन स्किन टोनवर छान दिसतात. लिपस्टिक अप्लिकेशनच्या पहिले आपला लिप लाईन करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी स्विस ब्युटीची कोको न्यूड ही लिपस्टिक पेन्सिल घेतली आहे. शुगर पॉपची लिपस्टिक आहे, can you see ultra stay non transfer proof lipstick आहे. थोडी क्रीमी लिपस्टिक आहे. शेड असा प्लम प्लम ब्राऊन शेड दिसतोय न्यूड, तर हा आपण अप्लाय करूया. बघू शकता तुम्ही विदाऊट लिप ग्लॉस ही लिपस्टिक अशी दिसते आहे आणि लिप ग्लॉस लावल्यानंतर याचा संपूर्ण लुक चेंज होणार आहे. त्यासाठी मी हा मी absolute plump lip gloss, plump and shine lip gloss आहे, हा लावून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला मी मला नेमकं काय म्हणायचं आहे लगेच कळेल. बघू शकता वन कोट ऑफ लिप ग्लॉसनी संपूर्ण लिप्सचा लुकच चेंज झालेला आहे. लिप्स असे प्लम्प दिसतात आहे, पॉपआउट होतात आहे आणि शायनीसुद्धा दिसतात आहे, हायड्रेटिंगसुद्धा दिसतात आहे. Step number eight, finishing touches. Okay, आता आपला संपूर्ण मेकअप मोस्टली ऑलमोस्ट झालेला आहे, but last but not the least काही फिनिशिंग टचेस आपल्याला देणं गरजेचं आहे.
त्यातलाच पहिला पार्ट मीन्स आपण आपला eye makeup एकदम सटल ठेवलेला आहे, अगदी सॉफ्ट असा eye makeup आहे, पण याला थोडा आणखीन डेप्थ देण्यासाठी थोडं पॉप आयसुद्धा पॉप आउट झाले पाहिजे, त्यासाठी मी हे मॅकचं सॉफ्ट अँड जेंटल हायलायटर घेतलेलं आहे. असा छोटा पेन्सिल ब्रश आहे, अगदी थोडंसं हायलायटर घेणार मी, माझ्या इनर कॉर्नर ऑफ the आयवर apply करणार आहे, ब्रो बोनवर, म्हणजे ते थोडे पॉपआउट होतील. थोडंसं आपल्याला आपल्या चिक्सवर सुद्धा अप्लाय करायचं आहे, थोडं हलकं शाईनसाठी. ओके, थोडं फोरहेडवर लावूया, नाकाच्या शेंड्यावर, क्युपिड बोनवर. Last but not the least, संपूर्ण मेकअपला मेकअप फिक्सरनी फे फिक्स करायचं आहे. त्यासाठी हे मी स्विस ब्युटीचं मेकअप मेकअप फिक्सर घे घेणार आहे. अगदी जेंटली स्प्रे करायचं, थोडा वेळ ते वाढू द्यायचं. आणि हा झाला तुमचा simple winter special makeup look. Natural glowy आणि डुई असा मेकअप बेस अगदी परफेक्ट आहे तुमच्या लोक रोजच्या लुकसाठी. आणि लुकसुद्धा, मेकअपसुद्धा असं वाटतं आहे की जो तुमच्या तुमच्या आतून तो स्किनमधनंच असा आलेला आहे, हो की नाही? पटकन कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक थम्सअप तर बनतोच. व्हिडिओला शे लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅ चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन makeup लुक्स लगेच पाहायला मिळेल आणि त्याचं लो नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि त्यासोबतच मी माझं एक फ्री ई बुकसुद्धा आणलेलं आहे, the beginner's guide to become a pro makeup artist. पटकन डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पुन्हा भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बाय बाय.